गेल्या 40 वर्षापासून पक्षकार आणि वकील ज्या क्षणाची वाट पाहत होते, तो दिवस आज उजाडलाय. कोल्हापूरच्या सर्किट बेंचची मागणी पूर्ण होत असल्याने आजचा दिवस आनंदाचा आहे. 18 ऑगस्टपासून कोल्हापुरातील न्यायालयाच्या जुन्या इमारतीत या सर्किट बेंचचं कामकाज सुरू होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी या संदर्भात अधिसूचना जारी केली आणि लगेचच कोल्हापूरसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आनंदोत्सव साजरा झाला. वकील, पक्षकार, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. कारण गेली कित्येक दशकं ही मागणी केली जात होती, पण आजवर ती फक्त आश्वासनापुरतीच राहिली होती. पण तुम्हाला कदाचित प्रश्न पडला असेल की सर्किट बेंच म्हणजे नक्की काय? याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. उच्च न्यायालयाची सर्किट बेंच म्हणजेच न्यायालयाचं एक तात्पुरतं किंवा अस्थायी खंडपीठ, जे मुख्यालयाबाहेरील ठिकाणी ठराविक काळासाठी बसवलं जातं. जसं मुंबई उच्च न्यायालयाचं मुख्यालय मुंबईत आहे, पण कोल्हापूर सारख्या दुर्गम किंवा लांब असलेल्या ठिकाणी नागरिकांना तिथपर्यंत न्याय मागायला जायचं ओझं पडतं. म्हणूनच सर्किट बेंच स्थापन केलं जातं. आता यात न्यायमूर्ती ठराविक दिवस त्या ठिकाणी येऊन प्रकरणं ऐकतात आणि निकाल देतात. आता हा सर्किट बेंच स्थापन झाल्याने नेमकं काय होणार आहे? तर सर्वात मोठा फायदा म्हणजेच वेळ आणि खर्चाची बचत. आतापर्यंत कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि सोलापूर जिल्ह्यातील वकील व पक्षकारांना थेट मुंबईला धाव घ्यावी लागत होती. प्रवासाचा खर्च, मुक्कामाचा खर्च, कोर्ट फी, वकिली फी या सगळ्यांमुळेच न्याय मिळवणं म्हणजेच एक मोठं ओझं होतं. पण आता लोकांना आपल्याच परिसरात न्यायालय मिळणार आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिकांना कमी खर्चात आणि जलद न्याय मिळू शकणार आहे. आता याच मुद्द्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्घाटन सोहळ्यात भाष्य केलं होतं की आजचा दिवस केवळ कोल्हापूरच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. 1930 मध्ये राजाराम महाराजांनी उच्च न्यायालयाची स्थापना केली होती. कोल्हापुरातील पहिल्या जिल्हा न्यायालयाचे न्यायमूर्ती होते महादेव गोविंद रानडे. शाहू महाराजांनी न्याय, समानता आणि नागरिकांच्या अधिकारांचं जे उदाहरण घालून दिलं होतं, त्याच परंपरेला आज सर्किट बेंचने न्याय दिलाय. महायुतीच्या सरकारने शासन आपल्या दारी उपक्रम राबवला, आता न्याय देखील आपल्या दारी आलाय. 4 दशकांच्या वकिलांच्या संघर्षाला महायुती सरकारच्या काळात आणि भूषण गवई भारताचे सरन्यायाधीश असताना यश आलंय. न्याय मागेल त्याला मिळाला पाहिजे ही यामागची भूमिका आहे. कोल्हापूरच्या सर्किट बेंचची स्थापना करून गवई यांनी आपली मागणी पूर्ण केली आहेच, पण त्याचबरोबर महाराष्ट्राच्या सुपुत्राने आपले ऋण फेडलेत. त्यामुळे कोकणवासीय आणि पश्चिम महाराष्ट्र गवई यांचे ऋण कधीही विसरणार नाही. मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांनी दिलेला कृतिशील पाठिंबा देखील महत्वाचा आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळेच हे शक्य झालंय, असेही शिंदे म्हणालेत. आता कोल्हापुरात न्याय प्रक्रियेचं हे नवं पर्व सुरू होतंय.
आता यामुळे न्याय मिळवणं सोपं होणार नाही, तर न्याय व्यवस्थेवरील विश्वासही अधिक दृढ होणार आहे. कारण न्याय जितक्या लवकर आणि जितक्या जवळ मिळतो तितकी लोकशाही मजबूत होते. मात्र इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की सर्किट बेंच आणि कायमस्वरूपी खंडपीठ यात फरक काय? तर सर्किट बेंच म्हणजे न्यायालयाचा तात्पुरता विभाग, जो वर्षभर नसलाच तरी ठराविक दिवस कामकाज करतो. कायमस्वरूपी खंडपीठ मात्र रोजच्या रोज कार्यरत राहतं. कोल्हापुरात सुरुवात सर्किट बेंच पासून झाली असली तरी भविष्यात कायमस्वरूपी खंडपीठाची मागणी पुन्हा जोर धरू शकते. आज या बेंचमुळे पश्चिम महाराष्ट्रातील हजारो प्रकरणं सोडवणं सोपं होणार आहे. न्यायालयीन प्रक्रिया जलद गतीने पार पडेल. लोकशाहीचं खऱ्या अर्थाने सशक्तीकरण म्हणजेच हेच. 40 वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर न्यायाचं मंदिर कोल्हापुरात उभं राहिलंय. आता हे यश केवळ वकिलांचं किंवा राजकीय नेत्यांचं नाहीये, तर सामान्य नागरिकांच्या चिकाटीचं आणि संघर्षाचं प्रतीक आहे. तुम्हाला काय वाटतं, न्याय लोकांच्या जवळ आला तेव्हाच तो खऱ्या अर्थाने न्याय ठरेल का? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.